शासनाची विविध महामंडळे आणि बँकांचे अर्थसहाय्य घेऊन सांगली जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना उद्योगधंदे मिळवून देण्यात येतील, असं प्रतिपादन युवक RPI जिल्हाध्यक्ष तथा जिल्हा दक्षता आणि नियंत्रण समितीचे सदस्य संदेशभाऊ भंडारे यांनी व्यक्त केलं आहे. शासकीय विश्रामगृह पलूस येथील जिल्हास्तरीय बैठकीमध्ये ते बोलत होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष संजय रावजी कांबळे, ॲडव्होकेट के डी कांबळे, युवक RPI तालुका अध्यक्ष विशाल तिरमारे आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना संदेश भंडारे पुढे म्हणाले की जिल्ह्यातील दोन लाखाहून अधिक बेरोजगार युवकांना उद्योजक बनवण्यासाठी केंद्रीय मंत्री नामदार रामदासजी आठवले यांच्या माध्यमातून केंद्र आणि राज्य शासनाच्या विविध महामंडळांकडून आर्थिक मदत घेऊन प्रयत्न करण्यात येणार आहेत. जिल्ह्यातील बेरोजगार युवकांना सक्षम केल्याशिवाय युवक RPI स्वस्त बसणार नाही. शासनाच्या कल्याणकारी योजना तळागाळापर्यंत रुजवण्यासाठी आपण जीवाचं रान करू, असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. स्वागत आणि प्रास्ताविक तालुका उपाध्यक्ष शीतल मोरे यांनी केलं. सूत्रसंचालन जिल्हा सचिव स्नेहल कुमार कांबळे, तर आभार प्रदर्शन जिल्हा सरचिटणीस प्रवीण मोरे यांनी केलं. यावेळी आरपीआयचे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.